नमस्कार सर्वांना. मी मुक्त छंदात एक रचना घेते.
घे, घ्या. गाऊन घ्या.
शीर्षक आहे बाप. बाप काळजाची हूर, बाप काळजाची हूर आहे श्वासाचे स्पंदन. बाप काळजाची हूर आहे श्वासाचे स्पंदन, भासे अस्तित्वात त्याच्या सदनी नंदनवन. शब्द होई ते आभाळ, शब्द होई ते आभाळ, बाप आनंदाचे पान. शब्द होई ते आभाळ, बाप आनंदाचे पान. किती वर्णावी महती, करू त्याच गुणगान. बाप श्वास सुगंधित, बाप श्वास सुगंधित, स्पर्श ममतेच धन. बाप श्वास सुगंधित, स्पर्श ममतेच धन. त्याला पाहून कितीदा सुखावयाच हे मन. कशी लागली नजर, कशी लागली नजर, एक हिरावला जीव. कशी लागली नजर, एक हिरावला जीव. काळ झडप घालूनी गेला ठेवूनी उणीव. बिर बिर बिरत पाखरू, बिर बिरत पाखरू पुन्हा माहेराच्या वाटे. बिर बिरत पाखरू पुन्हा माहेराच्या वाटे. नाही दिसत सावली, अश्रू डोळ्यातही दाटे. गंधाळल्या प्राजक्ताचे झाले ओसाड अंगण.
आळल्या प्राजक्ताचे झाले ओसाड अंगण, झाली जीवाची काहिली, कुठं हरवलं मन. येना परतून बाबा, येना परतून बाबा, सुन सुन लागे जग, कुशी हरवली माझी, सले दुराव्याची धग. लावी जीवाले कातर तुझी रेंगाळी आठवे, लावी जीवाले कातर तुझी रेंगाळी आठवे, क्षण दुरावले सारे, मन घेत हेलकावे. आणि शेवटी, दिली जगण्याशी दोरी, दिली जगण्याशी दोरी, थवे आठवांचे सारे, उभ्या आयुष्यात मांडू जीवनाचे सार न्यारे, जीवनाचे सार न्यारे. धन्यवाद.